गावडे साहेब तुमच्या हस्ते घाला. हा शिव फोटो काढ.
पाटील मला पण एक द्या.
चला गावडे साहेब काढा. दोघं जण दोघं काढा की. त्यांना दिलं का सर?
हो सर, नमस्कार सर, या.
चिवून काढला का फोटो?
हा थांबा एक राहिला.
ठेवायचं बाहेर.
एक मिनिट. शूज नाही काढला ताई तू?
Shoes shoes
इकडे इकडे इकडे.
shoes shoes.
ये इथं इथे येणार.
इकडे ये तू, ये इकडं.
ठेवलंय का? टाक टाक.
आता फुल ठेव. Good good.
काढले का चिव फोटो?
इथं उभा थांबा. नाही साहेब, इथं उभा ताई, तू इथं उभा इथं. हा, आणि आता फोटो घे.
ते सगळे निघत नाहीत.
मागून काढ.
मागून का
झाला.
तू ये आता.
आता काढू परत.
नमस्कार सर्वांचं या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. पुणे येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यान जे आहे ते कात्रज या भागामध्ये आहे, जिथे साप्ताहिक शाखा आणि सहविचार बैठक अभिवादन पूजा होते. या निमित्ताने दर रविवारी सकाळी 9 ते 10 या वेळेमध्ये आपले सर्व बांधव उपस्थित राहतात, अभिवादन करतात, वैचारिक मंथन होतं. आपले सगळे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी पूजा संपन्न झालेली आहे. आता आपण आपल्या बांधवांचं मत मनोगत या साप्ताहिक शाखेच्या संदर्भातलं इथे होणारे जे काही कार्यक्रम आहेत, गेले 6 महिन्यापासून जी शाखा सुरू आहे त्या शाखेचे उपक्रम कार्यक्रम जे काय असतात सगळे आपल्याला चर्चा करतील. पहिल्यांदा मी गणेशला विनंती करतो. गणेश दोगाने या इथं. मी बघतो चालू आहे का.
जय मल्हार. सर्वप्रथम राजमाता राष्ट्रमाता मासाहेब अहिल्यादेवी होळकर यांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आणि आता आपण बघत आहोत की आम्ही दर संडेला, दर रविवारी साप्ताहिक मीटिंग आणि राजमातेचं पूजन आम्ही दर दिवशी दर संडेला करतो आहोत. आणि सर्व प्रकारचे समाज बांधव या ठिकाणी आपण येऊन आम्ही समाज हिताचं, समाज प्रबोधनाचं आणि या मीटिंगमधून समाजाची दिशा दर्शवण्याचं असं आम्ही चर्चा करतो. आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक गोपने सर आम्हाला वारंवार या ठिकाणी मार्गदर्शन करतात. खऱ्या अर्थाने समाज एका जागी आणण्याचं काम त्यांनी हाती घेतलं आहे. आणि मी सर्व समाज बांधवांना अशी विनंती करेल की पुण्याजवळील कात्रज या भागातील परिसरातील जे जे समाज बांधव आहेत त्यांनी दर संडेला इथं एक मीटिंग अटेंड करून समाजाचं नेतृत्व करण्याची त्यांना जी संधी इथून या स्टेजवरून मिळणार आहे, तरी सर्वांनी इथं येऊन आपले विचार, आपलं सर्व काय असेल तन मन धनाने या विचारधारेला सहकार्य करावं, एवढं बोलतो. धन्यवाद.
ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल, मुंबईतून शिवसेनेच्या शाखा सुरू झाल्या आणि त्या महाराष्ट्रभर गेल्या, त्याच धर्तीवरती पुण्यातून सकल धनगर समाजाच्या साप्ताहिक शाखा सुरू होऊन वैचारिक मंथन व्हावं, समाज संघटित व्हावा आणि सर्व क्षेत्रात समाज पुढे जावा या दृष्टीनं या साप्ताहिक शाखा ज्या आहेत 2014 साली सुरू केलेल्या त्याचा विस्तार झालेला आहे. ही दुसरी शाखा कात्रजला सुरू झालेली आहे. आपण त्या शाखेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांनी आपापल्या तालुक्यात, जिल्ह्यात, गावखेड्यात शाखा सुरू करून संघटित व्हावं, एकत्र यावं आणि उद्याचा भविष्य घडवण्यासाठी वैचारिक बैठका सातत्याने व्हावं, चिंतन व्हावं, मंथन व्हावं या अनुषंगाने या साप्ताहिक शाखा सुरू केलेल्या आहेत. माझ्यासोबत लवटे सर आहेत, त्यांना विनंती करेल त्यांनी देखील दोन शब्द या आजच्या शाखेच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीने आपण वैचारिक मंथन करतो त्यावरती बोलावं.
जय मल्हार बांधवांनो, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट विजय गोपने यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही जी शाखा सुरू केलेली आहे कात्रजच्या निसर्गरम्य अशा परिसरामध्ये राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन दर रविवारी आपण सकाळी 9 वाजता करतो, विचारविनिमय करतो आणि आपल्या बांधवांची कशी प्रगती होईल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसं पोहोचू शकू आणि आपली बुद्धी समाजहिताचं कार्य घडावं हा आमचा एक उद्देश असतो. शेतीविषयक व्यवहारासंबंधी माहिती असेल, त्याच्यानंतर इतर पण काही बऱ्याच गोष्टी असतात, खेळ, क्रीडा, खेळाडू, त्याच्यानंतर शैक्षणिक, या बऱ्याच गोष्टीवरती, बऱ्याच बाबीवरती आम्ही इथंच सहविचार अशी सभा घेतो आणि या ठिकाणी विचारविनिमय मांडतो आणि एकमेकाशी विचार शेअर करतो. तर हे सर्व ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामधून सगळ्या ठिकाणी सर्वांनी एकत्र.